सर्वांना नमस्कार. आज फागपंचमी आहे. तर फागपंचमी म्हणजे शिमग्याची सुरुवात म्हणजे फागपंचमी. तर फागपंचमीला कोकणात काय केलं जातं तर बघूया आपण. ह्या व्हिडिओत तुम्हाला सर्व बघायला मिळेल. तर एकदम सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघत राहा, म्हणजे तुम्हाला कळेल की फागपंचमी म्हणजे नेमकं कोकणात काय करतात आणि शिमग्याची सुरुवात कशा प्रकारे केली जाते. तर फागपंचमीच्या दिवशी म्हणजे होळीचा पहिला दिवस, त्या दिवशी कोकणात प्रत्येक वाडीत, गावातील प्रत्येक वाडीत होळी आणण्याची प्रथा आहे. होळी म्हणजे काय, तर हे आता आमच्या वाडीतली माणसं जाऊन होळी आणली. होळी म्हणजे शेवरीचं झाड असतं. तर ते शेवरीचं झाड असतं ते तुम्हाला माहीत असेल, तुमच्याकडे काही वेगळ्या शब्दांनी सुद्धा ओळखत असतील. तर ते काटेरी झाड असतं, ते आणलं जातं. ते दोन आणली जातात, जसं की हे एक आहे, त्याच्यानंतर पुढे तुम्हाला अजून दिसेल. तर अशा प्रकारे दोन खूप मोठी झाडं असतात हा, ते दिसायला छोटं दिसत आहेत पण खूप मोठी आहेत ती. तुम्ही माणसांच्या उंचीच्या अंदाजाने तुम्ही अंदाज लावा की केवढं मोठं झाड असेल ते. तर ते खूप मेहनत लागते जंगलातून आणायला, जसं की तुम्ही बघताय किती मेहनत करतायत ते. तर ते बघा तुम्ही शेवटपर्यंत ते कशा प्रकारे तोडून आणलं जातं. त्याच्यानंतर मग ते वाडीत उभं केलं जातं. त्याच्यानंतर मग दर दिवशी रात्री म्हणजे शिमग्याचे पूर्ण 10 दिवस रात्री त्याच्यावरला आग लावली जाते. मग आग लावल्याच्या नंतर कोकणातली पोरं त्याच्या वाटला काय करतात, तर ते पूर्ण शेवटपर्यंत बघा, तुम्हाला कळेल ॲक्च्युली कोकणात शिमगा कशा प्रकारे सुरुवात होते ती.
कमी.
अशा प्रकारे जंगलातून, रानातून, खूप मोठमोठ्या बांधावरून किंवा जशी वाट भेटेल, जशी वाट नसेल ती वाट करून खूप मेहनतीने वाडकरी होळी वाडीपर्यंत आणतात आणि उभी करतात. तर खूप मेहनत जाते. तर बघतायच तुम्ही की कशा प्रकारे मेहनत केली जाते, कारण की आपल्या प्रथा आहेत. ह्याच्या मागच्या स्टोरीसुद्धा खूप आहेत, त्यासुद्धा सांगू शकतो मी, बट तेवढा आपल्याकडे वेळ नाही आहे आणि ते खूप ओव्हर होईल. सो जसं आहे तसं हॅशटॅग कोकणातली रियालिटी.
हो हो ऋषभ हो.
माझ्यावर त्याला किरत याला काय काढ.
पाटणं उतरीतच नाही तर काय?
अरे चप्पल आली, थांब.
चला जा मेलो आता जा.
जाऊ दे.
अरे.
अशा प्रकारे बघा आम्ही गेलो होतो कधी दिवसा उजेडी गेलो होतो संध्याकाळी आणि आता पूर्ण ते उभ्या करीपर्यंत रात्र झाले. बघा आता पुढे काय कशा प्रकारे किती मेहनत लागते ती उभ्या करायला. आता जेवढी आणताना जेवढी मेहनत लागली ना त्यापेक्षा जास्त मेहनत आता इथे उभी करताना लागते, कारण का रशी बांधून दोन्ही साईडला बॅलन्स करून ओढावं लागतं, परत तिला उचलावं लागतं. त्यात मोठा प्रॉब्लेम म्हणजे ते काटेरी झाड असतं पूर्ण. तर तुम्ही कोकणातला असाल तर तुम्हाला माहितीच असेल, नसेल माहीत तर बघा पूर्ण कोकणातल्या आणि कोकणातल्या अशाच प्रकारच्या नॅचरल नेचर रिलेटेड आणि संस्कृती रिलेटेड व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. हॅशटॅग कोकणी म्हारक्या, हॅशटॅग कोकणातल्या रिअल व्हिडिओ.
ए तुम्ही तिकडे जा. ए पोर मागे ये.
पुढे पुढे जाऊ नका कुठे, मागे या इकडे. पुढे जाऊन काय वाढणार आहे की? यांना वाढा ना तिकडे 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 वाढा. हे तिकडे वाढा.
अशा प्रकारे खूप मेहनतीनंतर दुसरीसुद्धा होळी उभी झाली आहे. आणि अशा प्रकारे ह्याच्यानंतर मग आता काय होणार, आम्ही सर्व घरी जाणार आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळी जेवण खावण करून परत पुन्हा येणार इथे आणि मग भारी लावणार, गवत सजवणार ह्याच्या वाटला आणि आग लावणार. आता पुढे बघालच तुम्ही, तर बघत राहा पुढे कशा प्रकारे काय काय केलं जाते ते.
फ्लॅश मार ना, फ्लॅश मार ना. तिकडनं तिकडनं त्या साईडने लाईट येते, त्या साईडने मार. तिथं उभा राहा.
हे बघा काही माणसं बघा कसे ओरडतात काका वगैरे, अरे टाका दगडी, अरे पुरा माती ढकला, हे करा ते करा, ह्या आणि त्या. ही जी मजा आहे ना यार, ऑन the spot काय मजा असते ना, खतरनाक मजा, खतरनाक. आणि ही मजा कुठेच नाही मिळत यार, ऑन the स्पॉटच भेटते.
काय?
अशा प्रकारे आता आम्ही घरी जाऊन जेवून खाऊन आलो आहे. आता होळीला आग लावायची वेळ झाली आहे, तर आम्ही आता नाचलो वगैरे आहे. त्या ही जस्ट नॉर्मल व्हिडिओ काढतोय. पाचवी होळी आणि दहावी होळी ह्याच्यावरती एक स्पेशल व्हिडिओ बनवली आहे, म्हणजे ती एकदम फुल डिटेलमध्ये आहे. तर ती व्हिडिओ बघा चॅनलला जाऊन. चॅनलचं नाव आहे कोकणी म्हारक्या. ह्याच्यानंतर अपलोड केली आहे मी ती, ह्याच्यानंतर जस्ट अपलोड केली आहे. तर तिच्यामध्ये पूर्ण डिटेल सांगितले. हे पोरं जे काट्या वगैरे घेऊन उभे आहेत ना, त्या काट्या म्हणजे काय, तर त्या काय करतात आता आग लावल्याच्या नंतर आहे ना, त्या आगीत शेकवल्या जातात. शेकवल्या म्हणजे त्या गरम केल्या जातात आणि गरम केल्याच्या नंतर पुढे ते एका साईडला दगड आहे पातर, त्याच्यावर जाऊन जोरात आपटतो, मग त्याचा आवाज येतो. तर ह्या व्हिडिओमध्ये जास्त काही डिटेल नाही, कारण ही होली तोडायची व्हिडिओ आहे ना. तर दुसरी व्हिडिओ बघा चॅनलला जाऊन. चला तर मित्रांनो, भेटूया त्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये, ज्याच्यामध्ये फुल डिटेल्समध्ये सांगितलं आहे. Bye bye.